आता जी फायनान्शियल प्लॅनिंगची जी प्रोसेस असते ती ऍक्च्युअली कशी असते? म्हणजे जर समजा मी ऍज अ क्लायंट तुमच्याकडे आलो की मला माझी financialplan करायची, तर मग ती प्रोसेस कशी असते?
ही प्रोसेस सुरुवात होते पहिल्यांदा तुमचे फायनान्शियल चॅलेंजेस काय हे आयडेंटिफाय करतो आम्ही आणि मग तुमचे फायनान्शियल चॅलेंजेसवरती कशा पद्धतीने तुम्हाला ओव्हरकम करता येतील. समजा तुमचं एज 40 वर्षाचे तुम्ही आहात आणि तुम्हाला financialplanning करायचं आहे, तर फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये तुमचे फायनान्शियल गोल्स आधी आयडेंटिफाय केले जातात की कोणते फायनान्शियल गोल्स तुमच्यासाठी महत्त्वाचे गोल आहे, इम्पॉर्टंट आहे, प्ले टू विन गोल त्याला आपण म्हणतो की या गोल्सला तुम्हाला अचीव्ह करण्या पलीकडे तुम्हाला काही गत्यंतरच नाही, तुम्हाला ते प्ले टू विन गोल तुम्हाला प्लॅनमध्ये आणायचे आहेत आणि ते अचीव्ह पण करायचे आहेत. तर असे प्ले टू विन गोल काय की 40व्या वर्षी एखाद्या व्यक्तीचं इन्कम पीक लेवलवरती असतं, तर त्याच्या मुलांचं हायर एज्युकेशन एक पार्ट असू शकतो, मुलांचं मॅरेज एक पार्ट असू शकतो आणि त्याचं स्वतःचं एक रिटायरमेंट. तर सुरुवात करताना तुम्हाला गोल्स आयडेंटिफाय करून देतो आम्ही प्लॅनिंगच्या वेळी. गोल्स आयडेंटिफाय केल्यानंतर त्याला ऑब्जेक्ट करणं फार गरजेचं आहे, ऑब्जेक्टिव्ह तुमचे क्लिअर करणं फार गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला तुमच्या मुलांसाठी 15 वर्षानंतर त्यांच्या हायर एज्युकेशनचं प्रोव्हिजन करायचं आहे, तर हे प्रोव्हिजन माईट बी तुम्हाला फॉरेनसाठी करायचं आहे, अब्रॉडला त्याला पाठवायचं असेल. आज कदाचित 20 लाख रुपये त्याचा खर्च आहे, भविष्यामध्ये 15 वर्षानंतर तेच 20 लाख कदाचित 60 लाख होतील, 70 लाख होऊ शकतात. तर त्याला ऑब्जेक्टिव्ह करणं गरजेचं आहे. आणि ऑब्जेक्टिव्ह करताना आम्ही काय करतो की टाईम आणि पैसा या दोघांना एकत्रित आणतो, सो that objective तुमचं सेट होतं आणि गोल सेट होतात. Then मग काही प्रिन्सिपल्स असतात, जसं असे प्रिन्सिपल्स तुम्हाला money मॅनेजमेंटचे यूज करायचे जे प्लॅनिंगमध्ये ॲड करावे लागतात, जेणेकरून तुम्हाला financialfreedom अचीव्ह करणं सोपं जातं. प्रिन्सिपल म्हणायचं तर कंपाऊंड इंटरेस्ट हा एक प्रिन्सिपल अंडरस्टँड करणं फार गरजेचं आहे की लॉंग टर्ममध्ये तुम्हाला चक्रवाढ व्याजचा जर खरा बेनिफिट घ्यायचा आहे तर तुम्हाला 15 ते 20 वर्ष कमीत कमी थांबणं गरजेचं आहे. तो हा एक प्रिन्सिपल आहे, डायव्हर्सिफिकेशन प्रिन्सिपल आहे, रिस्क मॅनेजमेंट प्रिन्सिपल आहे. तो या प्रिन्सिपलनी सुरुवात होते आणि प्रिन्सिपलमध्ये तुम्हाला मास्टर होणं फार गरजेचं आहे. कारण तुम्ही एक गोष्ट बघितली की हल्लीच्या काळामध्ये लोक stockmarket मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्ट करतायत, पण 15-20 वर्ष थांबण्याची कोणामध्ये करेज नाही आहे. रिझन की त्यांना क्लॅरिटी नाही आहे. तो अशा सिच्युएशनमध्ये तुमचे प्रिन्सिपल स्ट्रॉंग असतील तर तुम्ही 15-20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष stockmarket मध्ये किंवा रिअल इस्टेट ग्रोथ ॲसेट्समध्ये थांबू शकता. चौथी गोष्ट येते प्रिन्सिपल नंतर मग तुम्हाला तुमच्या स्ट्रॅटेजीज बनवायच्या आहेत, टॅक्टिक्स बनवायचे आहेत की तुम्हाला रिटायरमेंटसाठी एक्झॅक्टली कोणत्या पद्धतीचं इन्व्हेस्टमेंट अकाउंट ओपन करायचं आहे, NPSमध्ये करायचं आहे का, PPFमध्ये करायचं आहे का. आणि मग फायनली तुमचं येतो जो पार्ट येतो which is called investment product. मग त्यावेळेस आम्ही इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्ट त्यांना सजेस्ट करतो की कोणत्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला किती प्रमाणामध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे, ॲसेट अलोकेशन, डायव्हर्सिफिकेशन या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये येतात. आणि नंतर मग सर्वात शेवटचा जो पार्ट असतो which is called तुमचा फायनान्शियल रिव्ह्यू, जो 3 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, वर्षातून 2 ते 3 वेळा करणं अत्यंत गरजेचं आहे.
या प्रोसेसमुळे तुम्हाला या पद्धतीने तुमचे फायनान्शियल गोल्स अचीव्ह करणं सोपं जाऊ शकतं. कारण विदाऊट प्लॅनिंग जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला गेलात, financialplanning नाही केलं, तर भविष्यामध्ये चॅलेंजेस आल्यावरती तुम्ही प्रॉब्लेममध्ये येऊ शकता.